हॅलो वॉरियर्स, कंबाईंड पूर्वपरीक्षा 2024साठी बऱ्याच वॉरियर्सने रिक्वेस्ट केली होती की भारताच्या भूगोलवरचे सुद्धा MCQ घेऊन या आणि म्हणूनच आज आपण भारताच्या भूगोलवरचे जे प्रश्न आहेत ते पाहणार आहोत. यापूर्वी मी ऑलरेडी इकॉनॉमिक्सचे काही सेशन्स अपलोड केलेले आहेत. सायन्स 10वीच्या स्टेट बोर्डवरती आधारित असणारे दोन पार्ट्स जे आहेत ते MCQ टाईपमध्ये मी अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही ते पाहिले नसतील तर पाहून घ्या, कारण बरेचसे क्वेश्चन ज्यांचा रेफरन्स आपल्याला डिरेक्टली भेटत नाही ते क्वेश्चन्स तुम्हाला त्या लेक्चर्समध्ये पाहायला मिळतील. आज आपण भारताचा भूगोल अभ्यासणार आहोत. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, भारताच्या एकूण क्षेत्रफळापैकी डॅश डॅश टक्के भाग हा पर्वतीय आहे. पर्याय आहेत 29.3%, 27%, 43% की 25%. भारताचं जे एकूण क्षेत्रफळ आहे ते किती आहे तुम्ही कमेंटमध्ये मला सांगणार आहात. त्या क्षेत्रफळापैकी किती भाग असा आहे जो पर्वतीय भाग आहे? आपल्याला माहिती आहे भारताचा विभागणी जी आहे, पर्वतीय भाग असेल, मैदानी असेल, पठारी भाग असेल, किनारी प्रदेश असेल, त्याचबरोबर बेटे असतील, याच्यामध्ये विभागलेला आहे. तर याच्यापैकी जो पर्वतीय भाग आहे तो आपल्याला पाहायला मिळतो 29.3%. ठीक आहे, जो प्रदेश 300 मीटरपेक्षा उंच आहे त्याला आपण पर्वतीय भाग म्हणून ओळखतो आणि एकूण क्षेत्रफळापैकी 29.3% इतकं क्षेत्र हे पर्वतीय असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर जर आपण पठारी भागाचा विचार केला तर 27.7% इतका पठारी प्रदेश आपल्याला पाहायला मिळतो आणि समतल मैदानी प्रदेश जो आहे तो जवळपास 43% इतका असलेला आपल्याला पाहायला मिळतो. सो पर्याय क्रमांक 1 होतं या प्रश्नाचं बरोबर उत्तर. पुढचा प्रश्न आहे, हिमालय पर्वताचा विस्तार पश्चिमेस डॅश डॅश पासून पूर्वेस नामचा बर्वापर्यंत झालेला आहे. अगदी कॉमन प्रश्न आहे, खूप इझी आहे. पर्याय आहेत अन्नपूर्णा, केटू, नंगा पर्वत की धवलगिरी. तर अर्थातच याचं उत्तर असेल पश्चिमेला नंगा पर्वतापासून ते पूर्वेला नामचा बर्वापर्यंत आपल्याला हिमालयाचा विस्तार असलेला पाहायला मिळतो. नंगा पर्वत जो आहे भारताच्या उत्तर सीमेलगत पश्चिमेस हा नंगा पर्वत आहे आणि जम्मू काश्मीरमध्ये आढळतो आपल्याला हा. तर या पर्वताची जी उंची आहे 8126 मीटर इतकी ती असलेली पाहायला मिळते. सो भारताच्या उत्तर सीमेलगत पश्चिमेस नंगा पर्वतापासून किंवा सिंधू नदीच्या पूर्व घळीपासून असं सुद्धा विचारलं जाईल, पूर्वेला नामचा बर्वा शिखरापर्यंत किंवा नामचा बर्वा शिखरापर्यंत किंवा ब्रह्मपुत्रा नदी जी आहे तिथंपर्यंत आपल्याला हिमालयाचा विस्तार असलेला पाहायला मिळतो. उत्तरेला तिबेटचं पठार, दक्षिणेला सिंधू गंगा, त्यानंतर ब्रह्मपुत्रेचं सिंधू गंगा आणि ब्रह्मपुत्रेचं मैदान, या पद्धतीचा आपल्याला हिमालयाचा विस्तार जो आहे तो पाहायला मिळतो. तुम्हाला सीमा सुद्धा विचारल्या जाऊ शकतात. उत्तरेला आहे तिबेटचं पठार, दक्षिणेला सिंधू गंगा आणि ब्रह्मपुत्रेचं मैदान. त्यानंतर निर्मिती जर आपण पाहिली तर टर्शरी युगामध्ये याची निर्मिती झालेली आहे. एखादा प्रश्न तुम्हाला युगावरती पण विचारला जातो की कुठल्या कालखंडामध्ये, कुठल्या युगामध्ये याची निर्मिती झालेली आहे. सो याचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2.
पुढचा प्रश्न आहे, हिमालय पर्वताच्या पर्वतरांगांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे योग्य क्रम ओळखा. Trans Himalaya, Lesser Himalaya, Greater Himalaya, Shivalik. Shivalik, Greater Himalaya, Lesser Himalaya, Trans Himalaya. Trans Himalaya, Greater Himalaya, Lesser Himalaya, Shivalik आणि Shivalik, Lesser Himalaya, Greater Himalaya, Trans Himalaya. तर आपल्याला एवढं माहिती आहे की शिवालिक सगळ्यात दक्षिणेकडे आपल्याला पाहायला मिळते, पण तुम्हाला विचारले काय उत्तरेकडून दक्षिणेकडे. इथे जर पाहिलं तर इथे पण शिवालिक शेवटी आहे, इथे पण शिवालिक शेवटी आहे. मग आता आपलं उत्तर जे आहे ते काय असायला पाहिजे? सगळ्यात वरती उत्तरेकडे आपल्याला ट्रान्स हिमालय ही पर्वतरांगा पाहायला मिळते, ज्याला हिमालया पलीकडच्या रांगा म्हणून सुद्धा आपण ओळखतो. त्याच्यानंतर ग्रेटर हिमालय ही पर्वतरांग पाहायला मिळते, म्हणजे ट्रान्स हिमालयच्या दक्षिणेकडे. या ग्रेटर हिमालयलाच हिमाद्री किंवा बृहद हिमालय असं सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर येते लेसर हिमालयाची पर्वतरांग आणि त्याच्यानंतर सगळ्यात दक्षिणेकडे आपल्याला शिवालिक हिमालय जो आहे तो पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न आहे, आता इथे जर आपण पाहिलं तर या रांगा ज्या आहेत यांचा विस्तार तुम्हाला पाहायला मिळेल. हा पूर्ण भारताचा जर असा वरचा आपण प्रदेश पाहिला उत्तरेकडचा, तर इथे आपल्याला हिमालय पर्वताचा विस्तार असलेला पाहायला मिळतो आणि त्याच्यामधल्या महत्त्वाच्या ज्या काही रांगा आहेत, हा पूर्ण भाग जो आहे तो हिमालयाचा भाग असलेला आपल्याला पाहायला मिळतो, हिमालय पर्वताचा, आणि त्याच्यामधल्या महत्त्वाच्या रांगा या मॅपमध्ये तुम्हाला दिसतील. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, हिमालयातील डॅश डॅश ही पर्वतरांग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येत असल्याने कोल्ड डेझर्ट, थंड वाळवंट म्हणून ओळखली जाते. तर याचं उत्तर तुम्हाला माहितीच असेल, काराकोरम, लडाख, कैलास की झास्कर. तर अर्थातच याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, लडाख ही जी पर्वतरांग आहे ती हिमालयातली आहे, पर्जन्य छायेच्या प्रदेशात येते आणि तिला थंड वाळवंट किंवा कोल्ड डेझर्ट म्हणून ओळखलं जातं. मग ही जी पर्वतरांग आहे काराकोरम पर्वतरांग आणि मुख्य हिमालय यांच्या दरम्यान पसरलेली उंच पठारी प्रदेश सदृश्य पर्वतरांग आहे. उंच आहे आणि पठार सदृश्य असणारी ही एक पर्वतरांग आहे. सिंधू नदी जी आहे त्या नदीने या पर्वतरांगेचं खनन केलं आणि इथे आपल्याला भारतातली सर्वात खोल दरी जी आहे, जिला बुंजी दरी म्हटलं जातं, ही बुंजी दरी जी आहे ती याच भागामध्ये तयार झालेली आपल्याला पाहायला मिळते. एखादी फॅक्ट इथे विचारली जाऊ शकते, सो ही फॅक्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, खालील शिखरांचा उंचीनुसार उतरता क्रम लावा. उतरता म्हणजे सर्वाधिक उंचीकडून कमी कमी उंचीकडे. Mount Everest, Kanchenjunga, Makalu, Nanda Devi. Mount Everest, Makalu, Nanda Devi, Kanchenjunga. Mount Everest, Nanda Devi, Dhaulagiri, Makalu. Kanchenjunga, Mount Everest, Dhaulagiri, Makalu. थोडीशी शिखरं शफल करून दिलेली आहेत. तर याचं बरोबर उत्तर असायला पाहिजे पर्याय क्रमांक 1, माउंट एव्हरेस्ट, त्याच्यानंतर कांचनजुंगा, त्यानंतर मकालू आणि त्याच्यानंतर नंदादेवी आहे. सो माउंट एव्हरेस्टची जर उंची पाहिली तर GPSनुसार जी रिसेंट दिलेली आहे बुकमध्ये ती आहे 8848.86 मीटर इतकी. ठीक आहे. आणि हे कुठे आढळतं? नेपाळमध्ये आढळतं, हे पण लक्षात ठेवा. ठीक आहे. त्यानंतर कांचनजुंगा दुसऱ्या क्रमांकाचं शिखर आहे.
8598 इतके मीटर त्याची उंची आहे, भारतामध्ये आढळतं आपल्याला. मकालूची 8481 नेपाळमध्येच आढळतं. धवलगिरी 8172 नेपाळमध्येच आढळतं. नंगा पर्वत 8126 जम्मू काश्मीरमध्ये, जिथून आपल्याला पश्चिमेला हिमालयाची सुरुवात झालेली पाहायला मिळते. त्यानंतर अन्नपूर्णा 8091 नेपाळमध्ये, नंदादेवी 7817 उत्तराखंड आणि नामचा बरवा 7758 तिबेटमध्ये. नामचा बरवा हिमालयाचा पूर्व दिशेला जो काही विस्तार आहे जिथंपर्यंत आहे तो म्हणजे नामचा बरवापर्यंत. ठीक आहे. मग आता ही जी शिखरं आहेत ही लक्षात ठेवण्यासाठी एक ट्रिक आहे, एक सेंटेन्स आहे जे तुम्ही लक्षात ठेवू शकता. सेंटेन्स इथे लिहून देते मी. ए कांचन मका धुवून अण्णांना दे बरं. ए कांचन मका धुवून अण्णांना दे बरं. ए म्हणजे माउंट एव्हरेस्ट, कांचन म्हणजे कांचनजुंगा, मका म्हणजे मकालू, धुवून धुवून म्हणजे धवलगिरी आणि न म्हणजे नंगा पर्वत. धुवून म्हणजे धवलगिरी आणि नंगा पर्वत. अण्णांनामध्ये अन्नपूर्णा, नामध्ये नंदादेवी, देमध्ये पण तुम्ही देवी घेऊ शकता आणि बरं म्हणजे नामचा बरवा. ठीक आहे. ए कांचन मका धुवून अण्णांना देवर असा हा उतरता क्रम असेल, लक्षात ठेवायला इझी जाईल तुम्हाला. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश हिमालयात लेसर हिमालयाची रांग महाभारत लेख रांग म्हणून ओळखली जाते. कुठल्या हिमालयामध्ये लेझर हिमालयाची एक रांग आहे जी महाभारत लेख रांग म्हणून ओळखली जाते? म्हणजे ही रांग कुठल्या हिमालयामध्ये आहे? पश्चिम हिमालय, मध्य हिमालय, पूर्व हिमालय की आसाम हिमालय? तर अर्थातच ही जी रांग आहे ही मध्य हिमालयामध्ये असलेली आपल्याला पाहायला मिळते. मध्य हिमालय याचा जो विस्तार आहे तो पश्चिमेस आपल्याला काली नदीपासून ते पूर्वेला तिस्ता नदी दरम्यान पाहायला मिळतो. काली ते तिस्ता हा जो विस्तार आहे त्याला मध्य हिमालय असं म्हटलं जाईल. सुमारे 800 किलोमीटर इतका त्याचा विस्तार असलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि याचा बहुतांश विस्तार जो आहे तो नेपाळमध्ये आहे. आणि याच मध्य हिमालयामध्ये असणारी जी लेसर हिमालयाची पर्वतरांग आहे तिला महाभारत लेख रांग म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे. सो आता हा जो विस्तार आहे तो आपण पुढे पाहणार आहोत, मध्य हिमालय वगैरे काय आहे ते. प्रश्न पुढचा आहे, भूगर्भशास्त्रज्ञ श्री चॅटर्जी यांनी हिमालयात असणाऱ्या स्थानावरून किती भागात हिमालयाची विभागणी केली आहे? हवामानाच्या बाबतीत असे प्रश्न आयोगाने विचारलेले आहेत वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी हवामानानुसार भारताचे जे विभाग पाडलेले आहेत. सो असा एखादा प्रश्न तुम्हाला हिमालयाच्या बाबतीत सुद्धा येऊ शकतो. किती भागात विभागणी केली विचारलं जाऊ शकतं किंवा कुठल्या शास्त्रज्ञाने केली आहे हे विचारलं जाऊ शकतं. तर भूगर्भशास्त्रज्ञ चॅटर्जी यांनी हिमालयाची जी विभागणी आहे ती 3 भागांमध्ये केलेली आहे. हे 3 भाग कुठले आहेत? पश्चिम हिमालय, मध्य हिमालय आणि पूर्व हिमालय. ज्याच्यातला मध्य हिमालयामध्येच आपण महाभारत लेखरांग पाहिली. सो पश्चिम हिमालय, मध्य हिमालय आणि पूर्व हिमालय यांच्या विस्तारावरती आयोगाचे प्रश्न विचारून झाले. पुन्हा प्रश्न रिपीट होण्याची शक्यता आहे. मग यांचा विस्तार जर आपण पाहिला तर इकडे सिंधू नदीपासून पश्चिमेला सिंधू नदीपासून पूर्वेला ब्रह्मपुत्रा नदीपर्यंत आपल्याला जो काही हिमालयाचा विस्तार पाहायला मिळतो. याच्यामध्ये मग मध्ये आपल्याला काली आणि तिस्ता या दोन नद्या पण महत्त्वाच्या पाहायला मिळतात, ज्या विभागणीसाठी उपयोगी ठरतात. सिंधू नदीपासून काली नदीपर्यंत जो काही हिमालयाचा भाग आहे, सिंधू ते कालीपर्यंत, त्याला म्हटलं जातं पश्चिम हिमालय. सिपका असं लक्षात ठेवा, सिपका, सिंधूपासून ते कालीपर्यंत, सिंधू ते काली, सिंधू पश्चिम हिमालय काली. ठीक आहे. सो सिंधूपासून पश्चिम काली नदीपर्यंतचा जो भाग आहे त्याला पश्चिम हिमालय म्हटलं जाईल. त्यानंतर काली नदीपासून तिस्ता नदीपर्यंत आहे मध्य हिमालय, ज्याच्याबद्दल आता आपण बोललो, आणि तिस्तापासून ब्रह्मपुत्रापर्यंत आहे पूर्व हिमालय. ठीक आहे. तर हे तीन महत्त्वाचे भाग जे आहेत हिमालयाचे, इथे तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. पुढचा प्रश्न आहे, वाहतुकीसाठी भारतातील सर्वात उंच खिंड कोणती? थांगला, बनिहाल, मणा की खारदुंगला? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, खारदुंगला. मग आता ही जी खारदुंगला खिंड आहे 6000 मीटर इतक्या उंचीवरती ती आहे. वाहतुकीसाठीची भारताची सर्वात उंच खिंड आहे, तर जगातली तिसरी सर्वोच्च खिंड ही मानली जाते. ठीक आहे. त्याच्यानंतरचे ऑप्शनमध्ये दुसऱ्या खिंडी आहे, त्याच्यामध्ये बनिहाल जर आपण पाहिली, बनिहाल ही पीर पंचाल रांगेमध्ये येणारी खिंड आहे. जम्मू आणि श्रीनगर या शहराला जवाहर बोगदा जो आहे त्या बोगद्याद्वारे जोडणारा मार्ग या बनिहाल खिंडीतूनच जातो. सो बनिहाल खिंडीवरती एक स्पेसिफिक क्वेश्चन तुम्हाला बनू शकतो की कुठल्या दोन शहरांना जोडते ही खिंड? जम्मू आणि श्रीनगर, आणि त्यांना जोडणारा जो मार्ग आहे तो या बनिहाल खिंडीतूनच जातो. कुठल्या बोगद्यातून जातो? जवाहर बोगद्यातून जातो. ठीक आहे. थांगला ही जी आहे ही खारदुंगला नंतर दुसऱ्या क्रमांकाची महत्त्वाची खिंड आपल्याला पाहायला मिळते. आणि मणा जी आहे ती तिबेट आणि उत्तराखंड यांना जोडणारा मार्ग मणा या खिंडीतून गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती खिंड अरुणाचल प्रदेशमध्ये नाही? अरुणाचल प्रदेशमधल्या चारही खिंडी महत्त्वाच्या आहेत आणि आयोगाच्या फेवरेट आहेत. सो खालीलपैकी कुठली आहे जी अरुणाचल प्रदेशमध्ये नाही आहे? दिफू, दिहांग, बोमडीला की नथुला? तर याचं बरोबर उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, नथुला. नथुला ही जी खिंड आहे ही सिक्कीममध्ये आहे, अरुणाचल प्रदेशमध्ये नाही आहे. नथुला खिंड सिक्कीममध्ये आहे. भारत आणि चीन यांना जोडणारी जी नदी आहे चुंबी, तर ती याच खिंडीतून वाहते, नथुलामधूनच वाहते. लक्षात ठेवा, प्रश्न 100% या खिंडीवरती येतो. मग अरुणाचल प्रदेशमध्ये असणाऱ्या ज्या चार खिंडी आहेत त्या कोणत्या आहेत? पहिली आहे दिफू. म्यानमार आणि चीन यांच्या सीमेवरती अरुणाचल प्रदेशच्या पूर्वेला ही खिंड आपल्याला पाहायला मिळते, दिफू ही खिंड. त्याच्यानंतर येते दिहांग, अरुणाचल प्रदेश आणि मंडाले, म्यानमारमध्ये जे आहे मंडालेचं तुरुंग तुम्हाला माहिती आहे हिस्ट्री अभ्यासताना. सो मंडाले हे जे ठिकाण आहे तर यांना जोडणारी ही खिंड आहे दिहांग. त्यानंतर येते बोमडीला, अरुणाचल प्रदेश आणि ल्हासा तिबेटमधलं एक ठिकाण आहे, यांना जोडणारी ही खिंड आहे बोमडीला. आणि लिखापाणी ही खिंड जी आहे ती अरुणाचल प्रदेश आणि म्यानमार यांच्या दरम्यान असलेली आपल्याला पाहायला मिळते. सो या तिन्ही दिफू, दिहांग, बोमडीला आणि लिखापाणी या चारही खिंडी महत्त्वाच्या आहेत अरुणाचल प्रदेशमधल्या.
पुढचा प्रश्न आहे, नवीन गाळाच्या संचयनाने तयार झालेल्या मैदानास उत्तर प्रदेशात खादर म्हणतात, तर पंजाबमध्ये यालाच डॅश डॅश असं म्हणतात. आता खादर, भांगर, तराई हे सगळे, भाबर हे चारही प्रदेश तुम्हाला माहिती आहेत, पण या प्रदेशांना जर काही स्थानिक नावं असतील तिथे जर आपल्याला प्रश्न आला तर तिथे आपली गडबड होऊ शकते. सो हा प्रश्न म्हणून घेतलेला आहे मी. कंकर, बेत, बांगर की द्वार. तर याच्यातलं तुम्ही बांगर तर एलिमिनेट कराल, कारण खादरला बांगर म्हणत नाही तितकं तुम्हाला माहिती आहे, पण बाकीचे जे तीन दिलेले आहेत त्याचं काय? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बेत. ठीक आहे. जो काही नवीन गाळाच्या संचयनाने तयार झालेला जो मैदानी प्रदेश असतो याला उत्तर प्रदेशमध्ये खादर म्हणतात, तर पंजाबमध्ये यालाच बेत असं म्हटलं जातं. थोडक्यात जर माहिती पाहायची म्हटलं तर नदीच्या पात्रामध्ये नवीन गाळ जो साचतो त्याच्यापासून जे काही मैदान तयार होतं, हा जो नवीन गाळाचा प्रदेश असतो याला खादर असं म्हटलं जातं. आता खादीचे कपडे नवीन नवीन असतात, त्याच्यावरून तुम्ही खादर आणि नवीन गाळ असं लक्षात ठेवू शकता. तर खादर जो आहे, खादर हा जो प्रदेश असतो जमिनीत दरवर्षी नदीला येणाऱ्या पुरामुळे नव्या गाळाचं संचयन होत असतं आणि नवीन मृदेचा थर जो असतो तो तयार होत असतो. उत्तर प्रदेशमध्ये याच थराला खादर असं म्हणतात, तर पंजाबमध्ये याला बेत असं म्हणतात. आता हा नवीन गाळाचा प्रदेश आहे, त्यामुळे त्याची सुपीकता जी आहे ती जास्त असते, म्हणून हा प्रदेश कृषीदृष्ट्या योग्य आणि सुपीक असा मानला जातो. मग आता हे झालं खादरच्या बाबतीत. बाकीचे जर प्रदेश आपण पाहिलं तर भाबर, भाबर रिजन किंवा भाबर प्रदेश कशाला म्हणतात? शिवालिक टेकड्यांच्या पायथ्याचा जो प्रदेश आहे, इथला फॅक्ट लक्षात ठेवा. शिवालिक टेकड्यांच्या पायथ्याशी सिंधू ते तिस्ता या नदीपर्यंतचा जो काही भाग आहे, इथे हिमालयातून वाहत येणाऱ्या ज्या नद्या आहेत किंवा जे इतर जलप्रवाह आहेत ते काय करतात, शिवालिकच्या पायथ्याशी आपल्यासोबत काही दगड गोटे जे आहेत, वाळू, खडे हे वाहून आणतात आणि त्यांचं संचयन त्या शिवालिकच्या पायथ्याशी होतं. मग यांचं दगड, गोटे, वाळू, त्याच्यानंतर जे काही खडे आहेत यांच्या संचयनाने पंख्याच्या आकाराचं जे मैदान तयार होतं, दगडगोट्यांचा प्रदेश, तर ही पंखाकृती मैदाने जी असतात ती एकमेकांना जोडलेली असतात, यांनाच आपण भाबर असं म्हणतो, भाबर. ठीक आहे. मग लहान मुलांना खेळताना भांबर आली भांबर आली असं आपण म्हणतो, भांबळे भांबर. सो त्या भांबरीला मारायला आपण दगड घेतो असं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. मग भाबर मैदानाची जी सरासरी रुंदी आहे ती 15 ते 20 किलोमीटर एवढी आपल्याला सांगता येते. आणि या भाबर मैदानामध्ये हिमालयीन जलप्रवाह भूमिगत होऊन लुप्त होतात. दगडगोट्यांचा प्रदेश म्हणजे तो कृषीसाठी उपयुक्त नसतो. जे काही पाणी वाहत आलेलं आहे या दगडगोट्यांच्या खालून वाहतं, त्यामुळे तिथे ते प्रवाह लुप्त झालेले आपल्याला पाहायला मिळतात. मग त्याच्यानंतरचा प्रदेश येतो तो म्हणजे तराई. तराई प्रदेश जो असतो भाबर मैदानाच्याच दक्षिणेला आपल्याला समांतररित्या बारीक चिकण मातीयुक्त गाळाच्या संचयनाने तयार झालेलं मैदान पाहायला मिळतं, त्याला आपण तराई असं म्हणतो. आता या तराईमध्ये काय होतं, भाबरमध्ये जे काही भूमिगत झालेले प्रवाह आहेत म्हणजे जे दगडाच्या खालून वाहणारे प्रवाह आहेत ते लुप्त झाले, दिसत नाही आहेत.
ते या तराईमध्ये झऱ्याच्या स्वरूपामध्ये वाहू लागतात, कारण इथे काय आहे, चिकण मातीयुक्त गाळाचं संचयन आहे. सो तिथून हे प्रवाह जे आहेत ते वाहायला लागतात आणि त्यामुळे तिथे दलदलयुक्त असा प्रदेश निर्माण होतो. सो तराई हा दलदलयुक्त प्रदेश आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आणि मग त्याला तराईचं मैदान असं म्हटलं जातं. या तराई मैदानाची जी काही सरासरी उंची आहे ती 15 ते 30 किलोमीटर एवढी असते. तराई मैदान दाट जंगलांनी व्याप्त असं मैदान असतं आणि याच्या पूर्वेकडे, तराई मैदानाला पूर्वेकडे बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल या भागामध्ये द्वार या नावाने ओळखलं जातं. बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल या भागामध्ये तराईलाच द्वार असं म्हटलं जातं, म्हणजे तराई जो प्रदेश आहे त्याला द्वार म्हणून ओळखलं जातं. याच्यामध्ये वनांची साफसफाई केली जाते आणि तिथली जमीन जी आहे ती लागवडीखाली आणली जाते. त्यानंतर पुढचा प्रदेश येतो तो म्हणजे भांगर किंवा ज्याला बांगर असं म्हटलं जातं. मग हे भांगर मैदान काय आहे? तराई मैदानाच्या दक्षिणेला. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण काय पाहिलं? भाबर. त्याच्यानंतर काय पाहिलं? तराई. त्याच्यानंतर काय आहे? भांगर. आता भांगर जे आहे तराई मैदानाच्या दक्षिणेला बरोबर पूर पातळीच्या वर दोन नद्यांच्या दरम्यान उंचावरील जुन्या गाळाच्या मैदानाला नद्यांच्या पात्रात उतारावर साचलेल्या जुन्या गाळाच्या संचयनापासून निर्माण झालेल्या उंचवट्याच्या मैदानी प्रदेशाला भांगर असं म्हणतात. थोडक्यात काय, भांगर हा जुन्या गाळाचा प्रदेश आहे. मग तुम्ही लक्षात काय ठेवाल, भंगार गाळ म्हणजे जुना गाळ. जुन्या गाळाचा जो प्रदेश आहे त्याला आपण भांगर असं म्हणतो. या भांगर मैदानाच्या मृदेमध्ये अशुद्ध प्रकारच्या चुनखडीचे खडे आणि गाळ असतात. याच मैदानाला उत्तर प्रदेशमध्ये कंकर असं म्हटलं जातं. ठीक आहे. आणि खादरच्या तुलनेत भांगर हा जो प्रदेश आहे हा कमी सुपीक असलेला आपल्याला पाहायला मिळतो. सो इथे भांबर, भागर, तराई याच्यावरती, सॉरी भाबर, भांगर, तराई आणि जो आपण खादर पाहिला याच्यामध्ये सेपरेटली क्वेश्चन देण्याऐवजी एकाच क्वेश्चनमध्ये या चारही प्रदेशांची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, दोआबांवरती प्रश्न विचारला जातो. चुकीची जोडी ओळखा. एक्स्ट्रीमली सॉरी, चुकीची जोडी ओळखा. बिस्त दोआब, बारी दोआब, रेचना दोआब, छाज जोआज आणि सिंधसागर दोआब हे कुठल्या नद्यांच्या दरम्यान आहेत? बिस्त दोआब बियास आणि सतलज, बारी दोआब बियास व रावी, रेचना चिनाब आणि बियास, छाज झेलम आणि चिनाब आणि सिंधसागर सिंधू आणि झेलम. चुकीची जोडी अ, क आणि ई, फक्त क की ड आणि ई. तर याचं उत्तर बरोबर काय आहे? पर्याय क्रमांक 3, क फक्त. क जी आहे ती चुकीची जोडी आहे. त्याचं रिझन काय? रेचना दोआब जो आहे तो चिनाब आणि रावी या दोन नद्यांच्या दरम्यान असलेला आपल्याला पाहायला मिळतो. दोन नद्यांच्या दरम्यान जो प्रदेश असतो त्याला दोआब असं म्हटलं जातं. मग हिमालयामध्ये ज्या महत्त्वाच्या नद्या आहेत त्या नद्यांपैकी सिंधू नदीचं खोरं आपण म्हणू शकतो. तर त्या नद्यांच्या दरम्यान जो काही भाग आहे त्या वेगवेगळ्या दोआबांना वेगवेगळी नावं आहेत. मग याच्यामध्ये बिस्त दोआब जो आहे तो बियास आणि सतलज. सो बिस्तमध्ये बियासमधला बी आणि सतलजमधला स असा आहे. बारी दोआबमध्ये बियास आणि रावी, या दोन नद्यांच्या दरम्यान आहे. रेचना जो आहे तो चिनाब आणि रावीच्या दरम्यान असलेला आपल्याला पाहायला मिळतो. छाज दोआब जो आहे तो झेलम आणि चिनाब, हे थोडंसं उलटं का करून दिलं कारण कन्फ्युजन होतं बऱ्याच जणांचं, म्हणून तर चिनाब आणि झेलम आणि सिंध सागरमध्ये सिंधू आणि झेलम यांच्या दरम्यान असणारा तो दोआब आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न आहे, डॅश डॅश पर्वतरांगेत नर्मदा आणि महानदीचे खोरे वेगळे झालेले आहे. मैकल, महादेव, गाविलगड की सातपुडा? तर महाराष्ट्रातल्या नद्या ज्या आहेत त्यांचा आपल्याला आढळतं, म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे आपण क्रम लक्षात ठेवतो, कुठल्या दोन नद्यांच्या दरम्यान कुठली पर्वतरांग आहे, कुठल्या पर्वतरांगेमुळे किंवा कुठल्या शिखरांमुळे, डोंगर रांगेमुळे त्या नद्यांचं खोरं जे आहे ते वेगळं झालेलं आहे हे आपण पाहतो. पण असंच तुम्हाला भारताच्या बाबतीत प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग जर आपण विचार केला नर्मदा आणि महानदी, तर मैकल पर्वतरांग जी आहे या पर्वतरांगेमुळे महानदीचं आणि नर्मदेचं खोरं जे आहे ते वेगळं झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग ही मैकल पर्वतरांग जी आहे ती सातपुडा पर्वतरांगेचा महत्त्वाचा भाग आहे, म्हणून आपण सातपुडा पर्वतरांग पाहणार आहोत. सातपुडा पर्वतरांग जी आहे या पर्वतरांगेच्या काही रांगा आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यातली राजपिपला ही गुजरातमध्ये आहे, महादेव मध्य प्रदेशमध्ये आहे, तोरणमाळ आणि गाविलगड महाराष्ट्रामध्ये आणि मैकल ही छत्तीसगडमध्ये असणारी पर्वतरांग आहे. सातपुडा पर्वतश्रेणीचा आकार जो आहे तो त्रिकोणाकृती आहे आणि याचा पाया जो आहे तो याचा पाया जो आहे तो पूर्वेला आपल्याला पाहायला मिळतो. या साईडला उत्तर दक्षिण पसरलेली जी मैकल पर्वतरांग आहे तिकडे, तर शिरोभाग हा पश्चिमेला राजपिपला ज्या आपण गुजरातमध्ये पाहिला तिकडे त्याचा शिरोभाग असलेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे थोडक्यात अशा प्रकारचा आकार. मग इकडे मैकल पर्वतरांग आहे जी उत्तर दक्षिण पसरलेली आहे, इकडे पाया आणि शिरोभाग इकडे, इथे राजपिपला हे ठिकाण असेल गुजरातमध्ये, तिथे आपल्याला तो पाहायला मिळेल. आणि मैकल पर्वतरांग आहे, डोंगर रांग आहे, या डोंगर रांगेमध्येच आपल्याला नर्मदा आणि महानदीचं खोरं जे आहे ते अलग किंवा वेगवेगळं झालेलं पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे, पूर्व घाटाचा विस्तार उत्तरेस डॅश डॅश नदीपासून दक्षिणेस डॅश डॅश नदीपर्यंत भारताच्या पूर्व किनारपट्टीस समांतर असा आहे. जसं तुम्ही कोकण किनारपट्टीचा अभ्यास करता, उत्तरेकडून दक्षिणेपर्यंत कुठल्या दोन नद्यांच्या दरम्यान तो विस्तार आहे, तसंच तुम्हाला पूर्व घाटाचाही विस्तार माहिती असायला पाहिजे. सो महानदी ते कावेरी, सुवर्णरेखा ते कावेरी, सुवर्णरेखा ते वैगाई की महानदी ते पेरियार. सो जर मॅप व्यवस्थित पाहिला असेल तर याचं उत्तर देता आलं असेल तुम्हाला. पर्याय क्रमांक 3 असेल याचं उत्तर, सुवर्णरेखा. उत्तरेकडे ओरिसातील सुवर्णरेखा नदीपासून पूर्व घाटाचा विस्तार सुरू होतो, ते दक्षिणेला तामिळनाडूतील वैगाई या नदीपर्यंत पूर्व किनारपट्टीला समांतर असा विस्तार असलेला आपल्याला पाहायला मिळतो पूर्व घाटाचा. या पूर्व घाटाचं जर स्वरूप आपण पाहिलं तर ते अनियमित स्वरूपाचं आहे. पश्चिम घाटासारखा सलग किंवा नियमित हा पर्वत नाहीये, घाट नाहीये, अनियमित स्वरूपाचा आहे, तुटक तुटक आणि विलग रांगांच्या स्वरूपात आहे. रिझन काय आहे, मोठ्या मोठ्या ज्या नद्या आहेत पूर्ववाहिनी त्या येतात आणि त्यांच्या मुखाशी त्रिभुज प्रदेश निर्माण करतात आणि त्यामुळे मग हा जो पूर्व घाट आहे तो बऱ्याच ठिकाणी आपल्याला अलग किंवा तुटक झालेला पाहायला मिळतो. आंध्र प्रदेशमधल्या गोदावरी ते कृष्णा दरम्यानचा पूर्व घाट जो आहे हा लहान टेकड्यांप्रमाणे दिसतो आणि हाच भाग कोंडापल्ली रांगा म्हणून ओळखला जातो. एखादा वन लाईनर क्वेश्चन इथे येऊ शकतो. आंध्र प्रदेशमध्ये गोदावरी ते कृष्णा दरम्यान पूर्व घाट जो आहे तो लहान टेकड्यांप्रमाणे दिसतो आणि यालाच कोंडापल्ली रांगा म्हणून ओळखलं जातं. पूर्व घाट हा प्राकृतिकदृष्ट्या निलगिरी पर्वताने पश्चिम घाटामध्ये विलीन झालेला आहे. म्हणजे पूर्व घाट आणि पश्चिम घाट विलीन कुठे होतात तर निलगिरी पर्वतामध्ये झालेले आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे, कोडाई कॅनॉल हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या टेकड्यांवरती स्थित आहे? कार्डामम, अगस्तिमलई, पलनी की पंडालम? याचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पलनी टेकड्यांमध्ये हे आहे. दक्षिण पूर्व सह्याद्रीमध्ये स्थित असणाऱ्या पलनी टेकड्या ज्या आहेत त्या तामिळनाडूमध्ये आहेत आणि तामिळनाडू मैदानापर्यंत पश्चिमेला अण्णामलाई टेकड्यांपासून ते पूर्वेला तामिळनाडू मैदानापर्यंत या पसरलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. या टेकड्यांवरचं सर्वोच्च शिखर जे आहे ते वंदराऊ हे असलेलं पाहायला मिळतं आणि कोडाई कॅनॉल हे थंड हवेचं ठिकाणसुद्धा आपल्याला पलनी या टेकड्यांमध्येच असलेलं पाहायला मिळतं. कुठे आहेत या स्थित? तामिळनाडूमध्ये आहेत. पुढचा प्रश्न आहे, बंगालच्या उपसागरामध्ये असणाऱ्या आवाकान योमा किंवा राकिनो योमा या पर्वतरांगेचा उंच शिखराचा भाग म्हणजे डॅश डॅश. म्हणजे जे काही बंगालच्या उपसागरामध्ये एक आपल्याला पर्वतरांगा किंवा शिखर, त्या पर्वतरांगेच्या शिखराचा भाग पाहायला मिळतो, त्या पर्वतरांगेचं नाव पण विचारलं जाऊ शकतं. तर आवाकान योमा किंवा त्यालाच राकिनो योमा असं म्हटलं जातं. याचा जो शिखराचा भाग आपल्याला दिसतो बंगालच्या उपसागरामध्ये वरती आलेला, त्याला काय म्हटलं जातं? अंदमान निकोबार बेट समूह, इंदिरा पॉईंट, बॅरन आयलंड की कार निकोबार? तर अंदमान निकोबार बेट समूह म्हणजेच बंगालच्या उपसागरामध्ये आवाकान योमा किंवा राकिनो योमा या पर्वतरांगेचा उंच शिखराचा भाग आहे. ठीक आहे, मग हे अंदमान निकोबार बेट समूह जे आहे याच्यामधली महत्त्वाची बेटं आणि तुमच्यासाठी होमवर्क हा आहे की अंदमान निकोबारमध्ये डंकन पास असेल किंवा अंदमान आणि निकोबार असेल किंवा मिनिकॉय बेटे असतील, लक्षद्वीप आहे, हे कुठल्या चॅनलनी कुठल्या खाडीने वेगळे झालेले आहेत. लक्षद्वीप दुसरीकडे आहे पण ते कुठल्या चॅनलनी वेगळे झालेले आहेत, कुठल्या खाडीने किंवा कुठल्या किती अक्षांश खाडीने वेगळे झालेले आहेत हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगणार आहात, कारण त्याच्यावरती आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, सो आज आपण भारताच्या भूगोलवरचे काही क्वेश्चन्स पाहिलेले आहेत, 15 प्रश्न पाहिलेत. बऱ्यापैकी भारताचा प्राकृतिक भूगोल जो आहे तो याच्यातून तुमचा रिवाईज झाला असेल अशी आशा आहे. तुमचे किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली 15पैकी हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा पार्ट कसा वाटला हे सुद्धा सांगा आणि पुढचं लेक्चर पाहायचं असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. जर हा उपक्रम तुम्हाला हेल्पफुल, युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. याची PDF हवी असेल तर आपला टेलिग्राम चॅनल आहे WARRIOR OFFICER, link डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथून चॅनल जॉईन करा टेलिग्रामचा, तिथे तुम्हाला PDF available करून दिली जाईल. ठीक आहे, आणि जर असेच व्हिडिओज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.